मुंबईमधील टॉप 5 पर्यटन स्थळे. नमस्कार मित्रांनो आणि स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनेलवर. आज आपण भारताची आर्थिक राजधानी आणि स्वप्ननगरी असलेल्या मुंबईच्या एका अविस्मरणीय प्रवासाला निघणार आहोत. मुंबई म्हणजे धावपळीचे शहर, पण या धावपळीतही अनेक सुंदर ऐतिहासिक आणि निसर्गरम्य ठिकाणं दडलेली आहेत. जर तुम्ही मुंबईच्या भेटीवर असाल किंवा मुंबईला भेट देण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आज आपण मुंबईमधील टॉप 5 पर्यटन स्थळांची माहिती घेणार आहोत, जी तुमच्या मुंबईच्या प्रवासाला एक वेगळी ओळख देतील. चला तर मग सुरू करूया या रोमांचक प्रवासाला. नंबर 1, Gateway of India. या यादीत पहिलं स्थान आहे मुंबईचे सर्वात प्रसिद्ध चिन्ह Gateway of India. अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर दिमाखात उभे असलेले हे ऐतिहासिक स्मारक किंग जॉर्ज पंचम आणि क्वीन मेरी यांच्या भेटीच्या स्मरणार्थ 1924मध्ये बांधले गेले. इंडो सारसैनिक शैलीतील याची भव्य वास्तुकला पाहण्यासारखी आहे. इथे जवळच असलेले ताज हॉटेल या स्थळाला आणखीनच शोभा देते. येथूनच तुम्ही एलिफंटा लेण्यांकडे जाण्यासाठी बोट राईडचा आनंदही घेऊ शकता. मुंबईच्या समुद्राची शांतता आणि या स्मारकाची भव्यता अनुभवण्यासाठी हे ठिकाण उत्तम आहे. Number 2, Marine Drive. दुसरं अत्यंत महत्त्वाचं ठिकाण म्हणजे Marine Drive, ज्याला किंग्स नेकलेस म्हणूनही ओळखले जाते. हा 3.6 किलोमीटर लांबीचा सी शेप रस्ता आहे, जो रात्रीच्या वेळी दिव्यांच्या रोषणाईत एखाद्या हाराप्रमाणे चमकतो. विशेषतः सूर्यास्ताच्या वेळी इथे येणे एक सुंदर अनुभव असतो. समुद्राची थंड हवा, लाटांचा आवाज आणि शहराचं विहंगम दृश्य इथला फेरफटका तुम्हाला मुंबईच्या जीवनशैलीची खरी झलक दाखवतो. इथे तुम्ही बसून चहा किंवा वडापावचा आस्वाद घेत क्षण आनंदात घालवू शकता. नंबर 3, एलिफंटा लेणी. यादीतील तिसरे ठिकाण आणि युनेस्को जगातील वारसा स्थळ असलेली एलिफंटा लेणी. गेटवे ऑफ इंडियापासून बोटीने समुद्रातून प्रवास करून तुम्ही या बेटावर पोहोचता. इथे 7व्या शतकातील प्राचीन गुफा मंदिरे आहेत, जी भगवान शंकराला समर्पित आहेत. विशेषतः त्रिमूर्ती शिवाची भव्य मूर्ती बघण्यासारखी आहे. इतिहास आणि शिल्पकलेची आवड असलेल्यांसाठी हे ठिकाण एक पर्वणीच आहे. नंबर 4, Siddhivinayak Mandir. चौथ्या क्रमांकावर आहे मुंबईतील सर्वात पूजनीय आणि प्रसिद्ध धार्मिक स्थळ श्री Siddhivinayak Mandir. हे मंदिर गणपती बाप्पाला समर्पित असून भक्तांमध्ये याची खूप श्रद्धा आहे. दररोज हजारो भाविक इथे दर्शनासाठी येतात. जर तुम्हाला मुंबईतील आध्यात्मिक शांतता अनुभवायची असेल तर या मंदिराला नक्की भेट द्या. मंदिराची शांत आणि पवित्र ऊर्जा तुमच्या मनाला एक वेगळी शांती देईल.
नंबर 5, जुहू चौपाटी. आणि या यादीतील पाचवे ठिकाण म्हणजे मुंबईकरांचा आवडता जुहू चौपाटी. Juhu Beach हा मुंबईतील सर्वात मोठा आणि लोकप्रिय समुद्रकिनारा आहे. इथे तुम्हाला मुंबईच्या स्ट्रीट फूडची खरी मजा घेता येते. पाणीपुरी, भेळपुरी, पावभाजी आणि गोड गोळा यांसारखे अनेक चविष्ट पदार्थ येथे मिळतात. कुटुंबासोबत किंवा मित्रासोबत संध्याकाळी घालवण्यासाठी आणि सूर्यास्ताचा आनंद घेण्यासाठी हे एक उत्तम ठिकाण आहे. तर मित्रांनो, ही होती मुंबईतील टॉप 5 पर्यटन स्थळे. प्रत्येक ठिकाणाची स्वतःची अशी एक खास ओळख आहे. गेटवे ऑफ इंडियाचा इतिहास, मरीन ड्राईव्हची सुंदरता, एलिफंटा लेण्याची कला, सिद्धिविनायकाची श्रद्धा आणि जुहू चौपाटीची धमाल, हे सर्व अनुभव घेण्यासाठी एकदा तरी मुंबईला भेट दिलीच पाहिजे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.